मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत निळाशार समुद्रकिनारा लाभलेल्या गुहागर तालुक्यामध्ये, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल अशी प्रॉपर्टी. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा plot हा एकशे साठ गुंठेचा म्हणजे चार एकरचा ॲग्रिकल्चर plot आहे. हा plot ॲग्रिकल्चर असल्यामुळे खरेदी करणारा हा शेतकरी असणे आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. हा plot डोंगर उताराचा जरूर आहे, परंतु डेव्हलप होणार आहे. तसेच वरती गेल्यावर हा plot पूर्णपणे टेबल आहे. या चार एकरच्या plot मध्ये दोन सातबारे समाविष्ट आहेत. पैकी पहिला सातबारा हा सी आर झेडमध्ये आहे. तिथे तुम्ही उत्तम प्रकारे लागवड करू शकता. आंबा, नारळ तिथे उत्तम प्रकारे होऊ शकतात. त्यातील मागचा सातबारा जो आहे तो out of C R Z आहे, त्यामुळे तुम्ही तिथे तुमचे स्वतःचे छान असे फार्म हाऊस बांधू शकता. हा plot रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या plot मध्ये येऊ शकते. तिथे लाईटचे कनेक्शन आहे. तसेच क्लिअर टायटल वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. दोन्ही सातबाऱ्यांवर प्रत्येकी तीन तीन नावे आहेत आणि पूर्णपणे क्लिअर टायटल अशी प्रॉपर्टी असून सर्व मालकांशी आपले बोलणे झाले आहे आणि सर्वांची विकण्यासाठी संमती आहे. सदर plot ची मालकांनी सांगितलेली किंमत आहे पाच लाख रुपये प्रति गुंठा, परंतु किंमत नक्कीच negosible आहे. गुहागरच्या बसस्टँडपासून या प्रॉपर्टीचे अंतर फक्त चार किलोमीटर आहे. चिपळूण पन्नास किलोमीटर तसेच मुंबई दोनशे सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. plot पाहायचा असेल तर संपर्क करावा.